सो मग गर्भाची नैतिक स्थिती काय? ओके, त्याला एक मानवासारखं पकडून, ओके, सर्व नैतिक मूलभूत अधिकार जे आहेत, मग जगण्याचा अधिकार, राईट टू लाईफ, लिबर्टी वगैरे, हे सर्व मिळावेत का? आणि मग जर ते अधिकार दिले गेले, राईट टू लाईफ, लिबर्टी वगैरे, ओके, जगण्याचा अधिकार, तर मग गर्भपात केला तर मग ते अनइथिकल आणि इलिगल पकडायला पाहिजे. ओके, मग तसे कायदा आपण बनवू शकतो का? ओके, त्या संदर्भात ओपन एंडेड थोडी चर्चा करूयात. So if embryonic stem cell research kills me before I wake, I pray the Lord my soul to take. Okay, थोडं सेंटिमेंटल आहे, पण एक गर्भाचं एक स्टेटमेंट, गर्भ असं बोलतंय अशा अँगलनी ते स्टेटमेंट आहे की एम्ब्रिओनिक स्टेम सेल रिसर्चमध्ये, ओके, बरेच असे गर्भ डिस्ट्रॉय केले जातात, रिसर्च पर्पजसाठी असो किंवा बाकी स्टेम सेल्स जनरेट करण्यासाठी वगैरे असो. आणि त्याच्यामध्ये जर मग गर्भाची डेथ होत असेल, ओके, then okay, त्याला आपण नैतिकदृष्ट्या मग त्याला एक डेथ किंवा मर्डरच पकडायचा का नाही पकडायचा? आणि असे बायोलॉजीमधले जे रिसर्च चालू आहेत, ओके, त्यांना अलाव करायचं का नाही करायचं? किंवा फॉर एक्झाम्पल एक I V F टेक्निकमध्ये, ओके, एग घेतलं जातं, स्पर्म घेतलं जातं, ते फर्टिलाइज केले जातं, त्यांना ग्रो केलं जातं आणि पाच दहा दिवसापर्यंत ग्रो करून त्यांना फ्रीज करून ठेवलं जातं. म्हणजे जे फ्रीजिंग आहे आणि ते कितीतरी वर्ष केलं जातं, मग ते अलाव करायचं नाही करायचं का? आणि जरी फ्रीजिंग केलं तर let's say दहा एम्ब्रिओ एका कपलचे बनवलेले आहेत आणि त्याच्यामधले मग दोन ट्रान्सफर केले जातात, जनरली तीन ट्रान्सफर केले जातात नेक्स्ट सायकलमध्ये when they want to get pregnant. आणि जेव्हा ते ट्रान्सफर केले जातात त्याच्यानंतर सपोज प्रेग्नन्सी झाली तर मग बाकीचे जे फिटसेस असतात, ओके, त्यांना डिस्कार्ड केलं जातं, डिस्ट्रॉय केलं जातं वगैरे, किंवा पुढं डोनेशनला पण दिलं जातं. मग असं जे डिस्ट्रॉय करणे, ओके, हे योग्य आहे का नाही? मग त्यावेळी त्या गर्भाला नैतिक अधिकार दिले जाणार का नाही? आता याच्यामध्ये मी तुम्हाला एक बेसिक गोष्ट ऑलरेडी सांगितलेली की आप कुठलाही माणूस जेव्हा लँग्वेज ॲज अ ग्राउंड, मी सांगितलं की स्वतः बोलतो माझे अधिकार व्हायलेट होत आहेत वगैरे, ओके, त्यावेळी त्याला जर नैतिक अधिकार दिले तर मग गर्भांना किंवा जे लोक डेड ब्रेन डेड आहेत ते कधीच बोलू शकत नाहीत माझे नैतिक अधिकार व्हायलेट होत आहेत वगैरे. आणि त्याच्यामुळे ओके मग बरेच मी जी तेव्हा आर्ग्युमेंट केलेली की बरेच लोक स्वतः येऊन बोलू शकत नाहीत, एक्सप्रेस करू शकत नाहीत त्यांच्या इमोशन, ते इमोशन एक्सपिरियन्स करतात, त्यांच्यात भावना आहेत, संवेदना आहेत. आणि भावनावाद आणि संवेदनावाद ह्या अँगलनी गेलो तर मग गर्भामध्ये पण स्टिम्युलसला ते रिस्पॉन्ड करतं, उत्तेजकांना प्रतिसाद देतं, त्याची बॉडी ग्रो होत असते. आणि जर आपण अबॉर्ट नाही केलं तर मग ते ती जी बॉडी आहे ती फुल्ली ग्रो करून ओके एक पूर्ण डेव्हलप ह्युमन बिईंग बनवू शकते. मग त्यावेळी मग गर्भाला अबॉर्ट करणे, ओके, ते मग अलाव करायचं का नाही करायचं, मग गर्भाला नैतिक अधिकार द्यायचे का, हे पहिल्यांदा बघूयात. आणि मग